नमस्कार, Nilima Patil Kitchen's रेसिपीमध्ये मी आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपल्या किचनमध्ये बनवणार आहे मी दुधी भोपळ्याच्या तिखट दशम्या. आपल्याला कुठे प्रवासाला जायचं असेल तर आपण सोबत या तिखट दशम्या खायला नेऊ शकतो आणि या तिखट दशम्या आपण ठेच्यासोबत नाहीतर कोरड्या चटणीसोबत अगदी लोणच्यासोबतसुद्धा खाऊ शकतो. तिखट दशम्या बनवण्यासाठी इथे मी 2 कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे, अर्धा कप ज्वारीचे पीठ आणि अर्धा कप बेसन पीठ असं मी इथे प्रमाण घेतलेलं आहे. भोपळ्याच्या तिखट दशम्या बनवण्यासाठी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. वाटण बनवण्यासाठी इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आले, पाव चमचा जिरं, 1 चमचा धना पावडर आणि 2 चमचे लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हळद घेतलेला आहे. याचं आपण मिक्सरमध्ये वाटण करून घेऊया. पिठामध्ये मी इथे अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घातलेला आहे आणि 1 चमचा तीळ घातलेली आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा घातलेले आहे. भोपळ्याच्या तिखट दशम्या बनवायच्या आहे म्हणून मी इथे एक भोपळा खिसून घेते आहे. भोपळा अगोदर खिसून ठेवला म्हणजे भोपळा काळा पडतो, तर आपल्याला भोपळा अगदी वेळेवरच खिसायचा आहे. पिठामध्ये मी भोपळ्याचा खीस घातलेला आहे आणि त्यावर 1 चमचा तेलसुद्धा घातलेले आहे, जेणेकरून आपल्या तिखट दशम्या छान खुसखुशीत आणि नरम होतील. आणि त्यावर मी आता मिक्सरच्या भांड्यात केलेले वाटण घालून घेतलेले आहे. वाटणामध्ये मी इथे थोडे पाणी टाकलेले आहे आणि भोपळ्याच्या खिसाला पण थोडे पाणी सुटलेले असते, त्यामुळे मी यातच सर्व पीठ अगोदर भिजवून घेते आहे. जर आपल्याला पाण्याची गरज लागली तर आपण थोडंसं पाणी टाकू शकतो. इथे आपलं तिखट दशम्यांचं पीठ भिजवून गोळा तयार झालेला आहे. आता याला आपण तेल लावून थोडं मळून घेऊयात. पिठामध्ये आपल्याला कोथिंबीर पण अगोदरच घालून घ्यायची आहे, पण आता काही हरकत नाही, आता घालून घेऊयात. दशमी करण्यासाठी इथे मी एक छोटा गोळा घेतलेला आहे आणि त्याला आता हातावर चांगला गोल करून घेऊयात. या गोळ्याला मी आता पीठ लावून घेते आहे आणि आता याची मी एक लांबोडी पुरी लाटून घेते. या पुरीला आता आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर पुरीला मध्येच चिमटून घ्यायचं आहे आणि याची एक चाकी करून घ्यायची आहे. चाकीला आता आपण पीठ लावून याची पोळी लाटून घेऊयात. नेहमीच्या पोळीप्रमाणेच आपल्याला ही दशमी लाटून घ्यायची आहे. या तिखट दशम्या 2-3 दिवस चांगल्या राहतात, त्यामुळे आपल्याला ह्या कुठेही जाताना प्रवासात नेता येतात आणि सोबत आंब्याचे लोणचं जरी असलं नुसतं तरी खायला चांगल्या लागतात.
तर इथे आपली ही पोळी लाटून तयार झालेली आहे. आता आपण ती तव्यावर शेकून घेऊ. दशमी आपली थोडी शेकून झालेली आहे. आता तिला आपण उलटवून घेऊ. नेहमीच्या पोळीप्रमाणे आपल्याला ही तिखट दशमी उलटसुलट करून शेकून घ्यायची आहे. एक दशमीवरती तव्यावर शेकली जात आहे, तोपर्यंत आपण पोळपाटावर दुसरी एक तिखट दशमी लाटून घेऊया. आता दशमीला मी थोडे तेल लावून घेते आहे. तेल आपल्याला इथे थोडे जास्तचेच लावायचे आहे, कारण आपली तिखट दशमी तेलामुळे छान नरम आणि खुसखुशीत व्हायला मदत होते. दोघंही बाजूंनी दशमीला मी तेल लावून चांगली शेकून घेते. ही दशमी शेकत असताना हिचा खमंग वास अगदी घरभर पसरलेला आहे. यावरूनच आपली तिखट दशमी किती छान झालेली आहे हे आपल्याला समजते. दशमी आपली शेकून तयार झालेली आहे. आता आपण तिला तव्यावरून काढून घेऊयात आणि दुसरी दशमी अशाच प्रकारे शेकून घेऊयात. हे मी सर्व भोपळ्याच्या तिखट दशम्या अशाच पद्धतीने लाटून घेते आणि शेकून घेते. भोपळा खाणं खूप पौष्टिक असतं, पण लहान मुलं दुधी भोपळ्याची भाजी खायला नाही म्हणतात, म्हणून तिखट दशम्यांमध्ये त्यांना आपण दुधी भोपळा टाकून दिला तर ते आवडीने खातात. भोपळा आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठीही अगदी उत्तम आहे, म्हणून आपण आपल्या आहारात भोपळ्याचा समावेश केलाच पाहिजे. इथे मी सर्व तिखट दशम्या लाटून शेकून घेते. तर तुम्ही पाहू शकता आपली तिखट दशमी किती छान टम्म फुगून येते आहे आणि किती छान तिला कलरसुद्धा आलेला आहे. तर अशाच पद्धतीने मी या सर्व तिखट दशम्या करून घेते. दुधी भोपळ्याच्या तिखट दशम्यांप्रमाणेच आपण हिरव्या मेथीच्या भाजीच्या तिखट दशम्याही करू शकतो आणि पालकाच्या सुद्धा तिखट दशम्या बनवू शकतो. भोपळ्याऐवजी आपल्याला तिथे फक्त मेथीची भाजी किंवा पालक वापरायचा असतो. तुम्हाला आजची आपली ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवा आणि तुम्ही एकदा ही रेसिपी अवश्य करून पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. ही रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.